आत्ताची मोठी ब्रेकिंग अपडेट. शासकीय कर्मचाऱ्यांना संदेस ऍप वापरणे बंधनकारक. पुन्हा एका नवीन ॲपची भर. संदेस ॲपने काम होणार अधिक सुलभ. एन I सीद्वारा ॲप वापरणे बंधनकारक. परिपत्रक करण्यात आले जारी. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या एका शासन आदेशानुसार शासकीय कामकाजात संदेस इन्स्टंट मेसेजिंग ॲपचा वापर करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित केल्या आहेत. शासकीय कामकाजामध्ये सध्या व्हॉट्सॲप या डायरेक्ट मेसेजिंग ॲपचा वापर केला जातो, परंतु व्हॉट्सॲप न वापरता संदेश इन्स्टंट मेसेजिंग ॲपचा वापर करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय निर्गमित करून त्याबाबत अधिकची माहिती दिली आहे. गैरवापरची तक्रार झाल्यास गैरवापरचा उगम शोधण्याची संदेस ॲपमध्ये क्षमता आहे. त्यामुळे शासकीय कामकाजासाठी इतर कोणत्याही ॲपचा वापर न करता संदेस या निकने तयार केलेल्या ॲपचा वापर करणे बंधनकारक करण्याबाबतचे परिपत्रक निर्गमित करणे विचाराधीन होते. संदेस ॲप हे इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्मची सर्व सुविधा प्रदान करते. या व्यतिरिक्त संदेस ॲपची शासकीय वापरासाठी अधिक उपयुक्त ठरतील अशी वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. संदेश सुरक्षितपणे पाठवणे व प्राप्त करणे, सुरक्षित साठवण, ओ टी पी पाठवणे व वितरित न झालेला डाटा सुरक्षित ठेवणे. शासन, शासकीय कार्यालये यांच्या गरजेनुसार अनुकूलित कस्टमायझेशन करण्याची सुविधा, एन्क्रिप्टेड मेसेज आणि फाईल्स पाठवण्याची ई गव्हर्नमेंट ॲप्लिकेशनसह सेवा आधारित एकीकरण, अनौपचारिक आणि अधिकृत गट तयार करण्याची सुविधा, एस एम एसच्या ऐवजी ओ टी पी अलर्ट सूचना व प्रसारण करणारी संदेस ही सुरक्षित व विनाशुल्क प्रणाली आहे. सत्यापित आणि सार्वजनिक वापरकर्त्यांमधील पृथक्करण, संदेश पोर्टलद्वारे शासकीय वापरकर्त्यांच्या पडताळणीचा पर्याय, संस्थेच्या स्तरावर प्रोफाईल तपशिलांची दृश्यमानता लपवण्याची सुविधा, शासनासाठी योग्य इमोजी, शासकीय इमोजी आणि टॅगसह डिझाईन केलेले संवाद, डेस्कटॉप, लॅपटॉपसाठी संदेस वेब आवृत्तीची उपलब्धता. संदेस पोर्टलवरून संस्थेतील विशिष्ट वापरकर्त्यांसाठी संदेश प्रसारणाची सुविधा, पोर्टलवरून भूमिका आधारित व्यवस्थापन आणि देखरेख, ई गव्हर्नमेंट ॲप्लिकेशनमधून मेसेज आणि फाईल्स पाठवण्यास सहाय्य करते. ॲप्लिकेशनमधून पाठवलेले संदेश आणि ते वाचल्याची पावती प्राप्त झाल्याची सुविधा प्रदान करते. एकात्मिक बाह्य अनुप्रयोगाद्वारे गट व्यवस्थापनाची सुविधा प्रदान करते. End to end encrypted audio video calls, एकाबरोबर एक सामायिक. निकद्वारे विकसित करण्यात आलेल्या संदेस ॲपचा वापर केंद्र शासनातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच विविध राज्य शासनामधील दोनशेहून अधिक शासकीय संस्था यांच्याकडून तसेच तीनशे पन्नासहून अधिक ई गव्हर्नन्स ॲप्लिकेशन्समधून संदेश, सूचना व ओ टी पी पाठवण्यासाठी केला जात आहे. सदर ॲपचे विविधांगी कार्य तसेच उपयोग विचारात घेता महाराष्ट्र राज्य शासनमार्फत देखील शासकीय कामकाजात राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र निकद्वारे विकसित करण्यात आलेल्या संदेश ॲपचा वापर करण्याबाबत सर्व विभाग व त्यांच्या अधीनस्थ शासकीय कार्यालयांना सूचना देण्यात येत आहे. यासाठी शासकीय विभागांनी कार्यालयांनी करावयाच्या बाबी खालीलप्रमाणे आहेत. सदरील ॲप डाउनलोड करून त्यावरील माहिती व्यवस्थित भरावी. Sandesh dot G O V dot in download या संकेतस्थळावर जाऊन ऑर्गनायझेशन ऑनबोर्डिंग फॉर्म, सदर फॉर्मची डॉक्युमेंटरी कॉपी आणि स्कॅन कॉपी हार्ड संदेश होड Sandesh M H S C at N I C dot in या ईमेलवर सक्षम प्राधिकाऱ्यांच्या शासकीय ईमेलवरून पाठवण्यात यावी. सदर सूचना या आदेशाच्या दिनांकापासून त्वरित अंमलात येतील असे शासन आदेश आहेत. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक दोन शून्य दोन चार शून्य सात दोन सहा एक सहा दोन शून्य दोन दोन सहा आठ शून्य सात असा आहे. हे आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. सोबतच आपल्याला सदरील परिपत्रकाची इमेज अवलोकनासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संदेश ॲप कसे वापरावे याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलला प्रसारित होईल. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. सदैव आपल्यासोबत Nation Builder twenty four.